मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला आता चार महिने उलटून गेले आहेत. तसंच तपासाचं चक्र देखील आता गतीने फिरत आहे. त्यामध्येच आता आरोपीने मुख्य आरोपी असलेल्या नाव घ्यायला सुरुवात केली आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस सुदर्शन घुलेला ज्यावेळेस मारहाण झाली त्यावेळेसचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हायरल व्हिडिओ मात्र वाल्मिक कराड हे दोन दिवस पाहत होते, कारण की ज्या भागामध्ये आपलं वर्चस्व आहे तिथंच आपल्या लोकांना मार खावा लागला ही खूप मोठी शोकांतिका त्यांना वाटत होती आणि आपलं कुठंतरी वर्चस्व कमी होत आहे याच अनुषंगाने त्यांनी मात्र विष्णू चाटे यांच्या ऑफिसवर बैठक घेतली आणि ह्या सर्व गोष्टीचा कुठंतरी शेवट केला पाहिजे असा त्यांनी निर्णय घेतला. त्यानंतर मात्र सर्व लोकांना त्यांनी पुढे करून हा धक्कादायक कृत्य केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून त्यामधील एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे, मात्र लवकरच तोही पकडला जाईल अशी पुष्टी मात्र पोलीस यंत्रणेकडून केली जात आहे.